नेमकं काय आहे HSRP number plate? असे करा बुकिंग आणि आपल्या वाहनांवर कारवाई टाळा. केंद्र सरकारच्या निर्देशाने महाराष्ट्रात आता सरकारकडून हाय सेक्युरिटी रजिस्टर नंबर प्लेट वाहनांसाठी बंधनकारक करण्यात आलेली आहे. हाय सेक्युरिटी नंबर प्लेट 31 मार्च 2025पर्यंत सर्व वाहनांना HSRP number plate लावण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. यानंतर 10 एप्रिलपासून कोणत्याही वाहनावर जर हाय सेक्युरिटी नंबर प्लेट लावलेली नसेल तर प्रादेशिक परिवहन विभागाचे अधिकारी अशा वाहनांवर नियमानुसार कायदेशीर आणि दंडात्मक कारवाई करतील. महाराष्ट्रातील सर्व चारचाकी, बाईक्स, ट्रान्सपोर्ट वाहनांना 31 मार्चपर्यंत निर्धारित रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण करून हाय सेक्युरिटी नंबर प्लेट लावण्याचे निर्देश सरकारकडून जारी करण्यात आले आहे. या संदर्भात राज्यातील सर्व उपप्रादेशिक परिवहन कार्यालयांच्या मार्फत HSRP number plate registration यासाठी बुकिंग प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. यासाठी प्रादेशिक परिवहन मंत्रालयाच्या निर्देशावर नंबर रजिस्ट्रेशन बुकिंग आणि पुढील कारवाईसाठी एजन्सीज नेमण्यात आले आहे. 31 मार्च 2025पर्यंत सर्व वाहनांना HSRP number plate लावण्याची कारवाई सुरू राहणार आहे. यानंतर सुद्धा या नंबर प्लेट लावली नसेल तर अशा वाहनधारकांविरुद्ध 1 एप्रिल 2026पासून कारवाई सुरू करण्यात येणार असून जर वाहनांवर HSRP number plate लावलेली नसेल तर मोठा दंड भरावा लागणार आहे. यापुढे राज्यातील सर्व वाहनांना HSRP number plate लावणे बंधनकारक करण्यात आले आहे. चला तर मग जाणून घेऊया HSRP number plate म्हणजे नेमकं काय, याची सरकारी किंमत किती असेल आणि हे नंबर प्लेट रजिस्ट्रेशनसाठी बुकिंग कसा करावा लागेल. नुकतेच पुण्यामध्ये राज्यात सर्वात आधी वाहनांना हाय सेक्युरिटी नंबर प्लेट बसवण्यासाठी रजिस्ट्रेशन बुकिंग करण्यात आलेली आहे. सोबतच सर्व जिल्ह्यातील उपप्रादेशिक परिवहन विभागाकडून HSRP number plate registration booking प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. या संदर्भात पुण्याचे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी स्वप्नील भोसले यांनी माहिती देताना म्हटले की, उपप्रादेशिक परिवहन विभागामार्फत आता सर्व वाहनांना ऑनलाईनरित्या हाय सेक्युरिटी नंबर प्लेट रजिस्ट्रेशन लावण्याची कारवाई सुरू करण्यात आली आहे. HSRP number plate aluminium धातूपासून बनवलेली जात आहे. यावर विशेष असा एक होलोग्राम लावलेला आहे. तो क्रोमियम सिस्टमवर आधारित आहे. एखाद्या स्टिकरप्रमाणे हा होलोग्राम दिसतो, पण त्यातच त्या वाहनाचा सर्व तपशील ऑनलाईन नमूद असतो. Hologram on HSRP number plate. High security number प्लेटवर लावण्यात आलेल्या होलोग्राममध्ये सर्व तपशील सरकारी स्तरावर नमूद केलेला असतो. वाहनाच्या आणि वाहन मालकाच्या सुरक्षिततेसाठी हा हाय सेक्युरिटी नंबर प्लेट अत्यंत महत्त्वाचा आहे. Vehicle and owner security.
नंबर प्लेटवर एक युनिक लेझर कोडही छापलेला असतो आणि प्रत्येक वाहनासाठी हा युनिक लेझर कोड स्वतंत्र दिलेला आहे. त्यामुळे कोणीही तो सहज काढू शकत नाही. असे होते HSRP number plate रजिस्ट्रेशनची बुकिंग. राज्यात सर्व वाहनांना सेक्युरिटी नंबर प्लेट लावण्याच्या बाबतीत कारवाई सुरू करण्यात आलेली आहे. 31 मार्चपर्यंत हा नंबर प्लेट सर्व वाहनांना लावणे अनिवार्य करण्यात आले आहे. त्यामुळे सर्वसामान्य वाहनधारकांनाही आधुनिक अशी सेक्युरिटी नंबर प्लेट कशी लावावी, यासाठी रजिस्ट्रेशन आणि मुख्य प्रक्रिया काय आहे हे प्रश्न पडले आहे. त्यामुळे या संदर्भात अधिक माहिती घेण्यासाठी आणि आपले वाहनाचे HSRP number plate registration booking करण्यासाठी पुढील अधिकृत शासकीय वेबसाईटवर वाहनधारक माहिती घेऊ शकतात. mhhsrp.com या वेबसाईटवर HRP number plate कशी बुकिंग कराल याची माहिती देण्यात आलेली आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.